शर्यत ही पैशाची नव्हे, ती असते जिद्दीची. यश मिळतं त्याला ज्याच्या ताकद असते मेहनतीची. संघर्षच असतो खरी शिदोरी यशाची. गरीब शेतकऱ्याच्या बैलाने दिली शिकवण जीवनाची. शर्यतीच्या रिंगणात उभा होता बैल गरीब, त्याच्या डोळ्यात होती जिंकण्याची लय भारी. ना सोन्याचे गाडे, ना महागडी सजावट, फक्त मेहनतीची साथ आणि शर्यतीत झेपावण्याची ताकद. नमस्कार, गावठी पोरं या यूट्यूब चॅनेलला आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गेलेलो आपल्या गावाच्या शेजारी पळसावडे एक गाव आहे, त्या गावात शर्यत होती. तर तिथं आपल्या मित्राचा एक गरीब घराण्यातला बैल जो पळायला होता, मग तो बोलला चला आपल्यासोबत आपला बैल पळायला जाणार आहे. तर मग आपले मित्रमंडळी सगळे त्याच्यासोबत गेले आणि त्याने गुलालही. हाच तो आपला बैल आहे, शंभू आणि सोन्या. आज आपला पळणारा जोड तो हाच.
अर्जुन त्याचं कदाचित नाव असावं. या ठिकाणी सुंदर असा साज मैदानात आला. अलीगडाला रमेश ड्रायव्हर 32 शिराळकरांचा का ज्याच्या बैलावरती जितकं नंबर तितका तो मैदानात पळाला असा त्याचा समावेश असतो, लक्षात घ्या. त्यामुळे नंबर टाकताना सुद्धा बरगत टाका, कलर संपला तर दुसरा डाबा आणू.
उतरली गाडी.
गाडी फिरायची आहे का? आणि 6 नंबरला गाड्या या ठिकाणी 2 आल्या. 16 सेकंद 87 पॉईंट 2 गाड्या आल्या या ठिकाणी 6व्या नंबरसाठी आहेत.
आता तीच खरी या ठिकाणी या मैदानाचे वारसदार होतात. आली काय कुणी गिनीज बुक वर्ल्ड मध्ये त्याचं सुवर्ण अक्षरात ठेवणारी 12 गाड्या सोडल्याने 12 गाडीतली पहिली गाडी त्याला त्या ठिकाणी एक नंबरचा खिताब देऊन या ठिकाणी गौरवण्यात येणार असं सांगितलं.
चिल्लर फॅक्टर बघा, त्यांची गाडी पळणार आहे आता.
दिवस ठरला, बैलगाडीवाल्यांनी आपल्या गाड्या सजवल्या आणि मैदानात दाखल झाले आणि जनरलची शर्यत 1857 ला शाहू महाराजांनी राधानगरीमध्ये चालू केली आणि मग शर्यतीला परंपरा अनेक प्रकार आले, जसे शर्यतीत अनेक प्रकार आले, पण मालकांचे विचार विचार केले तर प्रेमाने पळणार तर कायम राहणार आणि दुश्मनी करणार तर कधी झाला. 17 सेकंद 72 पॉईंट. पण पणजीवाले कधी मागं सरले नाही, कारण ज्याची पणजी त्याच्या मिशी.
आणि हाच तो आपला साज शंभू आणि सोन्या.
जोड पळतोय ड्रायव्हर बरोबर बैला आणि बैला बरोबर ड्रायव्हरांचा कट पडायला लागला, पण काय झाले?
धूळ उठली, रण सजलं, गर्दीने रिंगण गजबजलं. गाडीवानाच्या त्या हाकेला बैलाचंही रक्त सळसळलं. शिंग रोवणी मान ताठ, बैल झेपले साऱ्या ताकदीने. गाडीवानही उभा डौलात, जिद्द भरली त्या नजरेतून. शर्यतीचा तोच उत्साह, हृदय धडधडू लागलं. गावाचं नाव उंच व्हावं, स्वप्न बैलांमध्ये गाजलं. क्षणाक्षणाला वाडे थरार, वाऱ्याशी झाली स्पर्धा. पुढे जाण्यास झेप घेतली, गाडा वेगाने भरधाव गेला. आणि अखेरीस ती घडी आली, गेलं फड पार शेवटी. गुलाल उधळला नभांमध्ये, गडगडली जल्लोषाची वादी. हा खेळ नाही फक्त वेगाचा, ही असते एक परंपरा. शर्यतीत तोच जिंकतो खरा, जो लावतो जीव अपार.